निवडणुकीच्या तोंडावर विकास कामे करून मतदारसंघात जनतेची दिशाभूल सौ दीपाली कोराणे. कोरोची मतदारसंघात अनेक विकास कामे अजूनही प्रलंबित आहेत. गावाकडे येणारे सर्व मुख्य रस्ते उखडलेल्या अवस्थेत असून याचा नाहक त्रास नागरिकांना होत आहे. फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विकास कामे करण्याचा प्रयत्न सुरू आहे, त्यामुळे जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, असे मनोगत प्रचार फेरीदरम्यान दीपाली कोराणे यांनी केले. तर पंचायत समिती उमेदवार अण्णा शेट्टी म्हणाले की प्रभाग एक व दोन मधील अनेक रस्ते, गटारी व सांडपाणी व्यवस्था याची पूर्णपणे दुरावस्था आहे. मग विकास कुठे झाला असा प्रश्न आम्हाला पडत आहे. तर तारदाळ पंचायत समिती उमेदवार अनिता शिंदे म्हणाल्या की आम्हाला मतदारांनी एक वेळ संधी द्यावी, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं वक्तव्य केलं. या प्रचार पदयात्रेप्रसंगी विनोद कोराणे, संगीता पाटील, गौरव जाधव, उदय कोळी, सचिन भोसले, सागर नाईक, सुनील पाटील यांचेसह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
नमस्कार. आज कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघाच्या प्रचारार्थ फिरत असताना अनेक विकासाच्या गप्पा मारलेले नेते आम्हाला समोर दिसत आहेत. या गप्पा नुसत्या कागदावर आणि स्टेजवर दिसत आहेत. आमच्या तारदाळ, खोतवाडी, कोरोची या गावाला येऊन टेकलेले रस्ते, येऊन मिळालेले रस्ते आजही याची प्रचंड दुरावस्था आहे. आणि यांच्याकडं आज सर्व पदे असताना, पन्नास वर्ष घराण्यामध्ये राजकारण असताना आजही ते म्हणतात की जिल्हा परिषदला आम्हाला संधी द्या, आम्ही विकास करतो. मग आजपर्यंत हा विकास का झाला नाही? मला आज एकोणीसशे सत्त्याण्णवची देशभक्त रत्नाबाना कुंभारांची आठवण येते. त्यावेळेला एका सर्वसामान्य कुटुंबातील नंदाताई पोळ या महिलेला त्यांनी या जिल्हा परिषदेमध्ये निवडून आणून या जिल्हा परिषद मतदारसंघात कोरोची जिल्हा कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षस्थानी नेलं होतं. आज हे राजकारण कुठं जातंय? आज सर्व काही माझ्याच घरामध्ये, सर्व काही मलाच हे मिळण्याची ही जी भूक आणि लालसा दिसते ही लाजीरवाणी आणि निंदनीय आहे. याने देशभक्त रत्नाबाना कुंभारांची आठवण आणि साक्ष ठेवावी आणि त्यांच्या कार्याची दखल घेऊन अशाच एका सर्वसामान्य कुटुंबातील महिलेला यांनी संधी द्यायला पाहिजे होती हे मला वाटतं. आणि विकासाच्या गप्पा ज्या करत आहेत त्या आता ह्यांनी विकासाच्या गप्पा थांबवाव्यात. आम्ही गेली दहा वर्ष मी एक सामाजिक कार्यातून या गावाच्या सर्वसामान्य गोरगरीब आणि बहुजन समाजाच्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करत आहे. शाळेच्या माध्यमातून असेल, कोविडच्या काळामध्ये असेल किंवा महापुराच्या वेळा असेल, आम्ही आमच्या कामाची पावती या गावाला दिलेली आहे.
तारदाळ पंचायत समिती उमेद अनिता पवन शिंदे. माझ्या सासूबाई सुवर्णा शिंदे यांनी मला समाजसेवा करण्याची प्रेरणा दिली. तीच प्रेरणा घेऊन मी आज अ, पंचायत समितीला उभा पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून उभी आहे. पंचायत समितीच्या ज्या काही अ, योजना असतील ते मी तळागाळातील माणसांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन.
कोरोची पंचायत समिती उमेदवार अनंत शेट्टी. मी आज माझ्या मतदारसंघात येणारे हे दोन वार्ड आहेत, त्यापैकी आपण सकाळी फिरला तो एक नंबरचा वार्ड. त्या वार्डात फिरत असताना मला जाणवलं की एकही रस्ता सरळ नाही. आ- आ- अगदी असुविधा असणारा हा प्रभाग आहे आणि ह्या प्रभागामध्ये लोक कशी राहतात हे अ, मला कळलं नाही. तरी लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवावा आणि विश्वासानं आम्हाला मतदान करून निवडून द्यावं. आम्ही ह्या सर्व कामाचं दखल घेऊन ती कामं मार्गी लावू एवढंच सांगतो.